संजयनगर परिसरातील ज्युबिली कारखान्याच्या कॉर्नरवर भरधाव ट्रॅक्टरने दुचाकीस्वार वृद्धाला धडक देऊन चिरडल्याने वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास झाला. विलास चंदू पवार, वयवर्ष 76, राहणार अहिल्यानगर, SANGLI असे ठार झालेल्या वृद्धाचे नाव आहे. या प्रकरणी विजय विलास पवार, वयवर्ष 45 यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत विलास पवार हे आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील अहिल्यानगर येथे राहतात. पवार हे शनिवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्यांची मोटारसायकल क्रमांक MH 10 CY 1821 वरून अहिल्यानगर ते औद्योगिक वसाहतमधील अपोलो कंपनीकडे जाणाऱ्या मार्गावरून प्रवास करत होते. पवार हे ज्युबिली कारखान्याच्या कोपऱ्यावर आले असता अज्ञात ट्रॅक्टर चालकाने भरधाव वेगात ट्रॅक्टर चालवून पवार यांच्या दुचाकीला धडक दिली. यावेळी विलास पवार हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या अंगावरून ट्रॅक्टरचे चाक गेले. यामध्ये विलास पवार हे गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी विजय पवार यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात ट्रॅक्टरवर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.